कथा हैहय वंशाच्या भाग दोन. ब्रह्मदेवाचे विश्वनिर्मितीची गाथा. कृतवीर्य राजा व राणी संवाद. राणीने राजाला आपल्या हैहय वंशाबद्दल विचारले. राजाने तिला सर्व माहिती सांगायला सुरुवात केली. राजाने ब्रह्मदेवाच्या सृष्टी निर्माण करण्याच्या कहाणीने सुरुवात केली. अनादी काळात वेळ आणि जागा अस्तित्वात नव्हती. सगळीकडे फक्त एक अथांग, शांत आणि निराकार ऊर्जा होती. त्यालाच ब्रह्म म्हणतात. कल्पना करा, जणू काही एक अंत नसलेला महासागर, पण पाण्याचा नाही, तर शुद्ध चैतन्याचा. त्या शांत चैतन्याच्या महासागरातून एक अद्भुत कमळ उमलले. ते सामान्य कमळ नव्हते, तर ते सोन्याचे होते आणि त्याच्या प्रत्येक पाकळीत संपूर्ण विश्वाची शक्यता दडलेली होती. या कमळाला हिरण्यगर्भ म्हणजेच सुवर्णगर्भ असे म्हटले गेले. जेव्हा त्या सोनेरी कमळाच्या पाकळ्या पूर्णपणे उघडल्या, तेव्हा त्याच्या मध्यभागी एक तेजस्वी देवता प्रगट झाली. त्यांना चार चेहरे होते, जे चारही दिशांना पाहत होते. होय, तेच होते सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेव. ब्रह्मदेवांनी डोळे उघडले आणि चारी दिशांना पाहिले, पण त्यांना काहीच दिसले नाही. सगळीकडे फक्त पोकळी आणि अंधार होता. मी कोण आहे, मी इथे का आहे, हा त्यांना प्रश्न पडला. उत्तर शोधण्यासाठी ब्रह्मदेवांनी डोळे मिटले आणि हजारो वर्ष ध्यान केले. ध्यानात असताना त्यांना एक आवाज ऐकू आला. तप. याचा अर्थ होता निर्मिती कर. ब्रह्मदेवांना आपला उद्देश समजला. ब्रह्मदेवांनी आपल्या हातातील कमंडल उघडले आणि त्यातील थोडे पाणी शिंपडले. त्या पाण्याच्या थेंबातूनच विश्वातील पहिले तत्व जल निर्माण झाले. त्या पाण्याच्या तरंगणाऱ्या धुळीच्या कणांना एकत्र करून ब्रह्मदेवांनी पृथ्वी म्हणजेच जमीन तयार केली. आता विश्वात पाणी आणि जमीन दोन्ही होते. विश्वाला प्रकाशाची आणि ऊर्जेची गरज होती, म्हणून ब्रह्मदेवांनी आपल्या शक्तीने अग्नी निर्माण केली. यातूनच पुढे सूर्य आणि तारे जन्माला आले. आता पृथ्वी, पाणी आणि अग्नी होते, पण सगळीकडे शांतता होती. म्हणून ब्रह्मदेवांनी एक मोठा श्वास घेतला आणि फुंकर मारली. त्यातून वायू म्हणजेच हवा निर्माण झाली. वाऱ्यांच्या झुळुकीने सगळीकडे चैतन्य पसरले. शेवटी या सर्व तत्वांना एकत्र ठेवण्यासाठी ब्रह्मदेवांनी आकाश म्हणजेच अवकाश निर्माण केले. ही पंचमहाभूते पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश विश्वाचा आधार बनले.
आता ब्रह्मदेवांनी विश्वाला तीन भागामध्ये विभागले. सर्वात वर स्वर्गलोक, जिथे देवता राहतील. मध्ये भूलोक म्हणजे आपली पृथ्वी, जिथे मानव आणि प्राणी राहतील, आणि सर्वात खाली पाताळलोक. एवढी मोठी निर्मिती करून ब्रह्मदेव थोडे एकटे झाले. त्यांनी विचार केला, या विश्वाला ज्ञानाने भरण्यासाठी मला मदतनीस हवेत. म्हणून त्यांनी आपल्या मनाच्या शक्तीने सात महान ऋषींना जन्म दिला, ज्यांना सप्तऋषी म्हणतात. ब्रह्मदेवांनी सप्तऋषींना विश्वाच्या निर्मितीमध्ये मदत करण्यासाठी सांगितले. त्यांनी अत्री ऋषींना बोलवले आणि म्हणाले, अत्री, रात्रीच्या अंधाराला दूर करण्यासाठी काहीतरी शांत आणि सुंदर तयार कर. अत्री ऋषींनी ध्यान लावले. त्यांच्या डोळ्यातून एक थंड आणि चमकदार प्रकाश बाहेर पडला. तो प्रकाश एकत्र होऊन एका सुंदर गोलात बदलला. तो होता चंद्र. पहिल्यांदा जेव्हा चंद्र आकाशात उगवला तेव्हा संपूर्ण पृथ्वी त्याच्या शीतल प्रकाशाने न्हावून निघाली. ब्रह्मदेव हे पाहून खूप आनंदी झाले. रात्रीसाठी चंद्र आहे, पण दिवसासाठी काय? ब्रह्मदेवाने विचार केला आणि सूर्यदेवाची निर्मिती केली. पण एक गंमत झाली. सुरुवातीला सूर्य इतका तेजस्वी आणि गरम होता की पृथ्वीवरील पाणी सुकू लागले. सर्व ऋषी घाबरून ब्रह्मदेवांकडे गेले. देवा वाचवा, सूर्यदेवाची उष्णता खूप जास्त आहे. ब्रह्मदेवांनी हसून सूर्याची शक्ती थोडी कमी केली आणि उष्णता आणि प्रकाशाचा योग्य समतोल साधला. आता पृथ्वीवर सुंदर झाडे, वेली आणि फुले निर्माण करण्याची वेळ आली. ब्रह्मदेवांनी आपल्या कल्पनाशक्तीने हजारो प्रकारच्या वनस्पती तयार केल्या. मग त्यांनी प्राणी बनवायला सुरुवात केली. एक मजेदार गोष्ट माहिती आहे का? जेव्हा ब्रह्मदेवांनी पहिला हत्ती बनवला तेव्हा त्याला पंख होते. तो इतका जड होता की त्याला उडताच आले नाही आणि तो पर्वतावर जाऊन आदळू लागला. ब्रह्मदेवाने हसून त्या हत्तीचे पंख काढून घेतले आणि त्याला जमिनीवर चालण्याची शक्ती दिली. त्यानंतर त्यांनी पाण्यात मासे, आकाशात पक्षी आणि जमिनीवर अनेक प्रकारचे प्राणी निर्माण केले. शेवटी त्यांनी आपली सर्वात उत्तम कलाकृती बनवली, मानव. पहिला पुरुष मनु आणि पहिली स्त्री शतरूपा यांना निर्माण केले आणि त्यांना विचार करण्याची आणि प्रेम करण्याची शक्ती दिली. ब्रह्मदेवांनी आपल्या मुलाबाळांकडे म्हणजेच सप्तऋषी आणि मानवाकडे पाहिले. ते म्हणाले, हे विश्व मी निर्माण केले आहे, आता याला सुंदर आणि संतुलित ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. पंचमहाभूते आपले संपूर्ण विश्व या पाच मूळ तत्वांनी बनले आहे. आकाश जे स्पेस, जे सर्वत्र आहे. वायू एअर जो आपला श्वास देतो. अग्नी फायर जो ऊर्जा आणि प्रकाश देतो.
जल म्हणजे वॉटर हे जीवन आहे. पृथ्वी अर्थ जिथे आपण राहतो. ब्रह्मदेवांनी विश्वाच्या कार्याची विभागणी केली आणि त्यांनी निर्मितीचे कार्य स्वतःकडे ठेवले. विश्वाचे पालन करण्याची जबाबदारी भगवान विष्णूंना दिली. जेव्हा सृष्टी खूप जुनी होईल तेव्हा तिचा संहार करून नवीन निर्मितीसाठी जागा तयार करण्याची कठीण जबाबदारी भगवान शिवांना दिली. अशा प्रकारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी विश्वाचा कारभार सांभाळला आणि ब्रह्मदेवांनी निर्माण केलेले हे विश्व अब्जावधी वर्षापासून असेच चालू आहे. राणीने अधीर होऊन विचारले, चंद्राचे पुढे काय झाले? कृतवीर्य राजे स्मितहास्य करून उत्तरले, सांगतो सांगतो, पुढील भागामध्ये नक्की सांगतो.